दारू माफियांनी नवनवीन शक्कल लढवत दारू तस्करी करण्याचा मनसुबा धुळ्याच्या एलसीबीच्या पथकाने उधळला आहे. चक्क खाद्यतेलाच्या टँकरमधून बेकायदेशीर विनापरवाना होणारी विदेशी दारूची तस्करी मुंबई आग्रा महामार्गावर एलसीबीच्या पथकाला रोखण्यात यश आले आहे. या कारवाईत एलसीबीच्या पथकाने तब्बल पंचावन्न लाख शहाण्णव हजार दोनशे रुपये किमतीचे विविध कंपनीचे दारूचा माल व पंचेचाळीस लाख रुपये किमतीचे टँकर असा एक कोटी शहाण्णव हजार दोनशे रुपये किमतीचा वाहनाचा मुद्देमाल एलसीबीच्या पथकाने जप्त करत चालकाला ताब्यात घेतले आहे. एलसीबीच्या या धडाकेबाज कारवाईमुळे दारू माफियांची चांगलीच धाबे दणाणली आहे. पुष्पा स्टाईल दारू तस्करी उधळली. हरियाणाहून गुजरात राज्यात पुष्पा स्टाईलने होणारी विदेशी दारूची तस्करी एलसीबीच्या पथकाने रोखत तब्बल वाहनासह एक कोटी शहाण्णव हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी चालक मोहनलाल पुरखाराम जाट, वय पंचवीस वर्ष, राहणार बरेवालातला, जिल्हा बाडमेर, राजस्थान या चालकाविरोधात नरडाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कुठल्या कंपनीचा किती माल? एलसीबीच्या पथकाने नरडाणा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मुंबई आग्रा महामार्गावर विविध विदेशी कंपनीचे तब्बल चारशे बॉक्स जप्त केले आहे. यात बेचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार किमतीच्या All Season Rare Collection Reserve Whisky या विदेशी कंपनीचे दोनशे पंच्याण्णव बॉक्समध्ये पस्तीसशे चाळीस बाटल्या, आठ लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे रुपये किमतीचे रॉयल चॅलेंज गोल्ड विस्की सातशे पन्नास एम एल या कंपनीचे सत्तर बॉक्समध्ये आठशे चाळीस बाटल्या, चार लाख एकोणपन्नास हजार चारशे रुपये किमतीच्या रॉयल स्टॅग क्लासिक विस्की सातशे पन्नास एम एल या विदेशी कंपनीच्या पस्तीस बॉक्समध्ये चारशे वीस बाटल्या एल सी बीच्या पथकाने जप्त केल्या आहे. चक्क खाद्यतेलाच्या टँकरमधील लोखंडी पत्र्याचे कप्पे करून दारूची वाहतूक. टँकरच्या बाहेरच्या बाजून ओनली एडिबल ऑइल अर्थातच खाद्यतेलाच्या टँकरमध्ये चक्क लोखंडी पत्र्याच्या साहाय्याने सहा कप्पे तयार करण्यात आले होते. बाहेरून खाद्यतेलाची वाहतूक टँकर करत असल्याचा आव आणून पुष्पा स्टाईलने दारूची तस्करी केली जात होती. एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या माहितीनुसार एल सी बीच्या पथकाने ही दारू तस्करी रोखली आहे. विदेशी कंपनीचे चारशे बॉक्समधून अठ्ठेचाळीसशे बाटल्यांमधून छत्तीसशे लिटर विदेशी दारू जप्त. विविध प्रकारच्या विदेशी कंपनीत तब्बल चारशे बॉक्समधील अठ्ठेचाळीसशे बाटल्यामधून छत्तीसशे लिटर विदेशी दारू एल सी बीच्या पथकाने जप्त केली आहे. नेमकी ही दारू तस्करी गुजरातमध्ये कुठे केली जात होती याचा अधिक तपास एल सी बीचे पथक करत आहे. कोणी केली कारवाई? एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार एल सी बी व नरडाणा पोलिसांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात नरडाणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, एल सी बीचे पोलीस उपनिरीक्षक चेतन मुंडे, पोलीस अंमलदार पवन गवळी, आरिफ पठाण, देवेंद्र ठाकूर, राहुल सानप, मयूर पाटील, रवींद्र मोरानीस, ललित पाटील, राकेश शिरसाट, योगेश गीते आदींच्या पथकाने केले आहे.
दिनांक तेरा ऑगस्ट रोजी हरियाणा येथून अ, खाद्यतेलाच्या टँकरमधून अवैध दारूची वाहतूक अ, धुळे मार्गे गुजरात येथे होणार आहे याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने अ, धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्रीकांतजी देवरे सर व अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा धुळेचे एक पथक व नरडाणा पोलीस स्टेशनचे एपीआय निलेश मोरे यांचे एक पथक असे दोघं पथकांनी अ, नॅशनल हायवेवर नाकाबंदी करून सदर वाहन हे ताब्यात घेतले. वाहनाचे ड्रायव्हर मोहनलाल जाट, राहणार बाडमेर, राजस्थान, याच टँकरमधील मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता त्याने उपयुक्त माहिती दिली नाही. म- पंचांसमक्ष मुद- टँकरची पाहणी केली असता टँकरमध्ये एकूण अतिशय गोपनीयरित्या आतमध्ये सहा कप्पे तयार करण्यात आलेले होते. त्या सहा कप्प्यांपैकी चार कप्प्यांमध्ये अ, विदेशी अ, दारू दारूचे बॉक्स, त्यामध्ये ऑल सीझन रेअर कलेक्शनचे दोनशे पंच्याण्णव box, Royal Challenge premium gold विस्कीचे सत्तर बॉक्स, रॉयल स्टॅग क्लासिक विस्कीचे पस्तीस असे एकूण चारशे बॉक्स अवैध दारू मिळून आलेली आहे. तिचे अंदाजे मार्केट व्हॅल्यू ही छप्पन लाखापर्यंत आहे. सदर टँकर हे गुजरात येथे कुठे चाललेले होते या अनुषंगाने नरडाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून पुढील तपास करण्याची तजवीज केलेली आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.